हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपल्याला बोलायचं आहे होममेकर्स, गृहिणी, त्यांना का कधी कधी असं lazy वाटते, लेथर्जेटिक वाटते, नको काही करायला नको असं वाटते. आणि हे आपण laziness कसं नाहीसं करायचं ह्याला टिप्स पण सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही पण माणूस आहात हे समजून घ्या. तुम्ही म्हणून काय सुपर मानव नाहीयेत. तुम्हालाही कधीतरी डोकं दुखणार, कधी तर कंटाळा येणार, कधी तर झोप येणार, हे सगळं होणार आहे. मी पण एक माणूस आहे हे समजून घ्या. ही पहिली गोष्ट. नाही ते काही जणींना वाटते म्हणजे मशीन, एट ए टाइम मी चार कामं करू शकते, अमुक तमुक. त्यामुळे पहिलं एक्सेप्ट करा, मी माणूस आहे, माझ्यात नाही काही चुका घडू शकतील, मलाही कधी थकवा येईल, हे सगळेची आधी तुम्ही जाणीव ठेवायला पाहिजे. आणि पहिली गोष्ट, आपण कुटुंबाचे लोकांच्या आरोग्याकडे लक्ष देतो, इन the same way स्वतःचे आरोग्याकडे पण लक्ष द्यायचं. आपण कसं छानपैकी राहायचं, मग आपणही कसं वेळचे वेळी खावं प्यावं, हे सगळीकडे लक्ष द्यायचं. कधी काही बरं नाहीसं झालं, डोकं दुखते, अमुक दुखते, जरा घरगुती सहसा आपण उपाय करतो लगेच नाही, पण थांबलं नाही ते ताबडतोब डॉक्टरकडे जायचं आणि औषध घ्यायचं. असा विचार करू नका. काही जणी म्हणतात मला, नाही हो मला बरं नाही म्हटलं की सगळे म्हणतात सारखंच कसं काय तुला बरं नाही हे होते, सारखंच कशी तू आजारी असती, असं नेग्लेक्ट केलं जाते असं बोलतात. नाही, तुम्ही म्हणा मी पण माणूस आहे, तेच काय मी पण कधीतरी आजारी पडणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाबरोबरही स्वतःला कम्पेअर करू नका. हल्ली तर काय झालंय, पूर्वी तरी आपण आजूबाजूच्या बरोबर आपलं कंपॅरिझन करत होतो, हल्ली आपल्या हातात मोबाईल आले, आपण बघतो बाकीचे कसे घरं साफ ठेवतात, छान ठेवतात, होम टूर्स बघतो त्यांचे. अहो लक्षात घ्या, त्या होम टूर करतात तेव्हा तेवढ्या व्यवस्थित ठेवतात, बाकी वेळेला त्यांचे घरात काही इकडे तिकडे असू शकते, ह्याच्याकडे लक्ष द्या. नाही ते नाही, माझंच घर असं आहे, त्यांचं घर किती छान आहे. अहो, हाऊस टूर घ्यायच्या वेळेला तेवढं अप टू डेट केलेलं असते, बाकी वेळेला कोणाच्याही घरात हे असू शकते. त्यामुळे हे लक्षात ठेवा, अगदी कायम माझं घर अगदी परफेक्ट असेच असंच असायला पाहिजे असं हे करू नका. आणि किंवा तिथे बघून तुम्ही रिअल लाईफला त्याच्याबरोबर त्या व्हिडिओबरोबर कम्पेअर करू नका. आणि कधी तर सगळं बघून स्वतः डिमोटिवेट होऊ नका. तुम्हाला एक्झाइटमेंट वाटते कोणाकडे आपण जातो, आता त्या दिवशी जायचं ठरलेलं असते, त्या दिवशी अगदी व्यवस्थित सगळं ठेवलेलं असते छान. एकदा मी सांगते की मी माझ्या एका विद्यार्थिनीकडे गेले होते, हां, आरती सूस म्हणून तिचं नाव आहे. अगदी ती कशी ओपन माइंडेड आहे म्हणेन मी, खूप चांगली मुलगी आहे. हां, मी म्हटलं, अगं आरती किती छान घर ठेवलंस, कुठेही खाली इकडे तिकडे काय नाही, अगदी किती सिस्टमॅटिक, मला खूप बरं वाटलं. म्हटलं किती छान. अहो मॅडम तुम्ही येणार आहात म्हणून आज सगळं एवढं आवरले म्हणाली. हा, ही सत्य परिस्थिती आहे सगळ्यांची. त्यामुळे स्वतःला कधी तुम्ही असं डिमोटिवेट मानू नका, माझंच घर कायम पसारा असतो, घर म्हणजे असते तर. आणि नंतर महत्त्वाचं म्हणजे शांत झोप मिळणं. तुम्हाला शांत झोप मिळत नसली तरी तुम्ही जरा चिडचिड म्हणा, लेथर्जेटिक म्हणा, आळशीपणा म्हणा येते. त्यामुळे रोज घरची कामं आवरून रात्रीचं वेळेवर झोपत जावा, ठराविक वेळेला झोपा, ठराविक वेळेला उठा, डिसिप्लिन ठेवा लाईफमध्ये. आणि काही जणी म्हणतात, काय हो मला कोणी लक्षात देत नाही, मला कोणी रेस्पेक्टच देत नाही. मुलांना पण वाटते आई म्हणजे काय, घरची एक मोलकरीणच आहे ती, असं एक कल्पना असते त्यांची. आई तू हे केलं नाहीस, हे अमुक दिलं नाहीस, त्यामुळे nobody is bothered about me, माझ्याकडे कोणाचंही लक्ष नाही आहे, मला कोणी केअर करत नाही आहे.
असं वाटत असते. असं वाटून घेऊ नका. अहो, कित्येक वेळा घरातले लोक पण केअर करतात, आपण त्याची जाणीव नसते आपल्याला. अगं तुझं जेवण झालं का हे नवरा विचारतो ना, हे म्हणजे काय, तुमच्याकडे काळजी आहे. तुमचा चेहरा पडला असला की आज काय बरं नाही आहे का आई, तुला काय झाले, मी काय मदत करू का, तुमची मुलं म्हणतात, हे म्हणजे केअर करणं आहे. त्यामुळे असा विचार करू नका. त्या चांगल्या गोष्टी, ते तुमच्याकडे लक्ष दिलेलं, तुमच्यावर प्रेम केलेल्या गोष्टी आठवा. आणि मुख्य म्हणजे डिसिप्लिन ठेवा. काही जणी काही करतात, नुसतं स्ट्रेन जास्त घेतात. तो सगळं घर केलं की आता हा दिवाळी आली, आता सगळं घर एकदम साफसफाई करायला काढायचं नाही, असं करू नका ना. एक दिवस किचन काढा, एक दिवस हॉल काढा, प्रत्येक हे करा. किंवा तुम्ही घरात फराळ बनवत असला तर बनवायच्या आधी टाइम टेबल करून ठेवा. वेल इन ॲडव्हान्स सगळं सामान आणा, तर निवडण बिवडण करून ठेवा आणि नंतर कुठल्या दिवशी काय करायचं हे व्यवस्थित टाइमटेबल बनवा आणि त्याचे प्रमाणे करा. नाही तर एकाच दिवशी सगळं काही करायला काढलं की काय होते, थकवा येणारच की, मग आपल्याला आजारीपणा आलेगत होईल. त्यामुळे आता दिवाळी येते म्हणून तरी एस्पेशली सांगते तुम्हाला, आधी लक्ष द्या. आता दिवाळी आली का नाही, वेल इन ॲडव्हान्स सगळं आपण घर साफ करून घेतो. किचन, डबे डिबे घासून घ्यायचे, मोलकरणीची मदत हवी ते मोलकरणीची मदत घ्या. सगळं आधी साफसफाई करून घ्या. मग काही सामान आणायचं असलेलं तर सगळं आणा. काय निवडायचं असलं, पोहे बिहे चाळून घ्यायचे असले की सगळं स्वच्छ करून ठेवा. चिवडा करायचा असला की खोबऱ्याचे काप करून ठेवा, दाणे भाजून ठेवा, सगळं व्यवस्थित हे करा आणि नंतर टाइमटेबल बनवा. आधी काय बनवणार, मग काय बनवणार, असं दिवाळीचे एक 2-4 दिवस आधीच बनवा. खूप आधीपासून बनवलं की आपल्याला माहीत आहे शिळं होतं आहे आणि हल्ली शिळं कोणी खात नाही आणि आरोग्यालाही चांगलं नाही आहे. त्यामुळे ताजं बनवा आणि आपल्या घरात किती खपते किंवा आपल्याला किती लोकांना द्यायचं आहे ते मानानं करा. नाही ते नुसतं एवढं ढीगभर करायचं आणि स्वतःला त्रास करून घ्यायचा, मग तर सगळं तसंच पडून राहते, असं करू नका. किंवा पाहिजे ते हल्ली द्यायला ड्रायफ्रूट्स वगैरे तर आपण हल्ली हे वापरतो. आमच्याकडे तर त्याचाच हल्ली वापर जास्त झालेला आहे. का म्हणजे लोक गोड खात नाही, तळलेलं खात नाही, मग जास्त दिवस झाला की तर खराब होत आहे. आपण दिलेलं ते त्यांचे बाईला देऊन टाकतात किंवा भिकाऱ्यांना देऊन टाकतात, मग हे नको वाटते लोकांना. म्हणून ड्राय फ्रूट्सचे बॉक्स येतात, ते तुम्हाला किती लोकांना द्यायचे आहे ते आणायचे, द्यायचे. आणि घरात आपण काही दिवाळीचा फराळ करतो किंवा कोणी आलं की द्यायला लागते, तेवढं तर थोडे प्रमाणावर फ्रेश करायचं, सगळे फ्रेश खायचं. नाहीतरी हल्ली पूर्वीगत नाही आहे, केव्हाही आपल्याला मनात येते तेव्हा आपण बनवतो, आणतो. त्यामुळे पूर्वीचे एवढं हल्ली नाही. पूर्वी कसा खूप लोकांना द्यायचे असायचे डबे, हल्ली पण डबे देतो, पण हल्ली पूर्वीचे एवढं नाही आहे, जरा कमी झालेलं आहे. त्यामुळे होममेकर्स स्वतःचे आरोग्याची काळजी घ्या आणि स्वतःला lazy वाटणं हे नॅचरल आहे. तुम्ही पण ह्युमन बिईंग आहेत, नाही ते मी सुपर मॉम आहे म्हणून एकदम सगळं करायला जाऊ नका. बाकीच्यांची मदत घ्या, घरातल्या लोकांची असेल, मोलकरणीची असेल, आणि हे करा. आणि मला लेथर्जेटिक वाटते, मी आळशीची आहे असं बिलकुल मानून घेऊ नका. कधीतरी वाटणं हे स्वाभाविक आहे, त्याला कारणं आहेत मी सांगितलेली, ते कारणातली काय आहेत ते बघा. Have a good day.